खैरे साहेब,
ते अजून आहे शाकेसिंग
महाविकास आघाडीतर्फे वैजापूर शहरामध्ये नगरपालिकेला जे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्याबद्दल काय बोलाल?
दुर्दैवाने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, जो शिवसेनेचा हा बालेकिल्ला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला वैजापूर, नाही ते वरचं नको,
नाही नाही, तुमचा फोटो घेतला व्यवस्थित, लाईट येतोय ना?
आज तो वैजापूरचा बालेकिल्ला
बस, ओके.
ढासळला गेला, नव्हे तर त्या ठिकाणी फोडला गेला. हे मोठं दुःख त्या ठिकाणी गेलं, कारण मी अविनाश मोहन, पद्मा केंगले आम्ही सुरुवातीपासून होतो. आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस मला या संपर्क प्रमुख केलं होतं या तालुक्याचं, आणि आम्ही त्यावेळेस किती ठिकाणी फिरलो आणि त्याचा एक परिणाम असा झाला की आपल्याला त्या ठिकाणी आपली ग्रामपंचायत आली होती, 22 जागा आल्या होत्या. हे सगळं जरी असलं तरी त्याच्यानंतर म्हणजे वाणीसाहेबांच्या आधी आम्ही बरेच, वाणीसाहेब माझे ज्येष्ठ मित्र होते आणि आम्ही बरेच त्या ठिकाणी बरेच सगळ्या त्या डेव्हलपमेंटचं काम आहे ते सगळं आम्ही करायचं. पाण्याचा प्रश्न जो मी आमदार असताना त्या ठिकाणी वाणीसाहेब मला दिला होता, मी नागपूरच्या अधिवेशनात तो मांडला आणि ते काम मंजूर पण झालं. रामकृष्ण बाबासुद्धा आमदार होते, ते म्हणाले की आमच्या इकडं कसं काय, म्हणलं मी जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आहे. म्हणून मी सांगायचा मुद्दा असा की आज इतकं जबरदस्तपणे काम वाणीसाहेबांच्यामुळे सुद्धा वाणीसाहेबांना आम्ही घेतलं आहे. आज वाणीसाहेबमुळे आज 3 वेळेस आमदार वाणीसाहेब स्वतः झाले, नंतर चौथ्या वेळेस बोलणारे परत आमच्याच ह्याच्यात झाला, नंतर फुटला तो आणि नंतर आता तो परत फुटून त्या ठिकाणी गेले, खोके वोके मिळाल्यामुळे सगळे गेले. पण मला प्रत्यक्ष या ठिकाणी सांगायचं, मला दुःख होतं की वाणीसाहेब किती मस्त होते, किती जबरदस्त होते, प्रामाणिक होते, सगळ्या लोकांना घेऊन चालायचे, हिंदू मुस्लिम सगळे एकत्र होते त्यांच्याबरोबर. साबीरभाई किंवा हे बाकीसुद्धा त्यांच्याच कार्यकाळाने मोठे झाले. मग हे सगळं असताना शिवसेनेच्या तिकिटावर धनुष्यबाणावर त्या ठिकाणी हे निवडून आले, नंतर मशालच्या नावावर त्या ठिकाणी निवडून आले. आज मला या ठिकाणी हे सांगायचं दुःख असं झालं की वाणीसाहेबांचा चिरंजीव जो आमचा तालुका प्रमुख होता त्यांनी गद्दारी करावी, त्यांनी गद्दारी करावी. वाणीसाहेब कुठे, काय कुठे, वाणीसाहेब वरतून पाहत असतील माझ्या पोरांनी या ठिकाणी गद्दारी केली आणि तो काय निवडून येणार आहे का? अजिबात निवडून येत नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी गेले, लोकांना आवडत नाही, गद्दारी आवडत नाही. वाणीसाहेबांच्या नावावर त्या ठिकाणी आपण निवडून यायचो ना, मग वाणीसाहेबांना च्या मतांशी, वाणीसाहेबांचा जो मत हो, म्हणजे ते त्यांचं म्हणणं होतं, जे त्यांचं शिकवण होती, ती शिकवण सोडून त्या ठिकाणी तुम्ही कुठं गेलात? आज पहिले तर त्या ठिकाणी बोरनारेंच्या बरोबर त्या ठिकाणी त्यांनी शिंदे गटाबरोबर ॲडजस्टमेंट केली, नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग त्यांच्या भाजपमध्ये गेले. म्हणजे डॉक्टर आणि हे बोरनारे आता हे दोन्ही जरी एकत्र लढत असतील तरी हे दोघं येत नाही. आमचे हे उमेदवार महाविकास आघाडीचे सुभाषजी आहेत, हे त्या ठिकाणी 100% निवडून येणार. लोकांना हे पटत नाही, साधा सुद्धा माणूस आहे.
तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, साधा सुद्धा माणूस असला तर त्या ठिकाणी लोक मतदान करतात. की आता ह्या अशा पद्धतीने जे चाललं आहे ते म्हणजे आमचे सगळे उमेदवार, म्हणजे आमचा उमेदवार मिळू नये आम्हाला, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि जे उमेदवार मिळाले दोन्ही मुस्लिम उमेदवार आम्हाला मिळाले, आम्हाला अभिमान आहे त्यांचा पण, कारण वाणीसाहेबांच्या काळापासून त्या ठिकाणी मुस्लिम आम्हाला शिवसेना मतदान करत होते, शिवसेनेतून उभं पण राहिले होते, सगळं झालेलं आहे. म्हणून इतकं असताना सुद्धा ह्या सगळ्या ह्याच्यातून जे <clears throat> Shinde गट असेल किंवा भाजप असेल, या दोघांनी मिळून ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आमचे सगळे लोक फोडले, आता परमेश्वराने त्या दोघांनाच पण फोडलं, वेगळं केलं. नाही तर पूर्वी एक होते ते, पूर्वी एक होऊन त्या ठिकाणी आता दोघांनी फोडलं आणि दोघं आता ते एकमेकाच्या फाईट लढतात. मला या ठिकाणी हेच सांगायचं की पुढे त्यांचं काही येतं खरं नाही आहे. तुम्ही जर तुमच्याच मीडियातून मी पाहत असतो की <clears throat> शिंदेंना त्या ठिकाणी कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेब कसं बाजूला करायला लागले, काय काय झालं, मारामाऱ्या व्हायला लागल्या, म्हणजे शिंदेंच्या आणि भाजपच्या मारामाऱ्या व्हायला लागल्या. हे सगळं त्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला जर पाहिलं असत, आता पाहत असाल तर हे सगळं फुटणार आहे, संपणार आहे.
आज एकनाथ शिंदे
खरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना त्या ठिकाणी मोठी राहील, हे मी आजही तुम्हाला पत्रकार बंधूंना विनम्रपणे सांगतो.
आज एकनाथ शिंदे यांची वैजापूरमध्ये सभा होती, पण काही कारणास्तव ती रद्द झाली. काय कारण असावं याच्या पाठीमागचं?
कारण तुम्हाला माहीत आहे, इथे जे भांडणं सुरू झाले यांचे मोठे आहे, त्यांना माहीत आहे की हे वैजापूर काही येत नाही. वैजापुरामध्ये जे व्यापारी मंडळी त्या ठिकाणी जर डॉक्टरांना मदत करत असतील तर ते सुद्धा आता तिथून बाजूला सरकतील आणि ते घरी जाऊन बसतील. तुम्हाला मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की आता कोणीही, कारण वैजापूरवर माझं खूप प्रेम आहे. वैजापूरनी मला त्या ठिकाणी 50-50 हजार लीड दिलेली आहे. मी हे कसं विसरेल? आणि वैजापूरला मी प्रचंड काम केलं वाणीसाहेबांच्या सहकार्याने, प्रचंड काम केलं खूप. नांदूर मधमेश्वरचं जे आहे ते मी त्या ठिकाणी आणलेलं आहे. नांदूर मधमेश्वरचं त्या ठिकाणी ज्यावेळेस वाणीसाहेब म्हणे की आता तुम्ही चला मुख्यमंत्र्याकडे, मनोहर जोशींकडे आम्ही घेऊन गेलो आणि मनोहर जोशींनी सांगितलं एका मिनिटात त्या ठिकाणी पास केला. आणि त्यांनी सांगितलं वाणीसाहेब तुम्ही आमच्याकडे कामं करून घेऊन झाले, मग तुम्ही येत का नाही? मग ते वाणीसाहेब आमच्या शिवसेना, आपल्या शिवसेनेत आले, मोठा सत्कार झाला होता इथे. आणि त्याच्यानंतर मग वाणीसाहेबांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी शिवसेनेचं काम केलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता आहे त्यांच्यासुद्धा, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब स्वतः त्यांना म्हणायचे वाणीसाहेब तुम्ही बोरनाऱ्याला देऊ नका तिकीट, तुम्ही उभं राहा, आम्हाला तुम्हाला सभापती करायचा. एक टोपीवाल्याचे ते होते, आता आमचे टोपीवाले असले पाहिजे हे नेहमी त्यांना सांगायचे. परंतु वाणीसाहेब म्हणाले मी थकलो, आता मी काही नाही. आणि त्यांनी <clears throat> बोरनाऱ्याला द्यायला लावलं आणि आम्ही त्या बोरनाऱ्याला तिकीट दिलं. परंतु त्या बोरनाऱ्याने नंतर पुढे गद्दारी केली आणि झालं. मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की काही झालं तरी वाणीसाहेबांना ते वर दुःख प्रचंड झालं, आम्हालाही दुःख झालं की वाणीसाहेबांसारखा माणूस त्या ठिकाणी इतका चांगला माणूस, त्यांच्याशी हे प्रतारणा, त्यांच्या मित्राशी प्रतारणा करतात, त्यांचं कुटुंब, हे सगळं त्या ठिकाणी पटत नाही मला. आणि त्यांनी ते स्वतःचं नुकसान करून घेतलं. आणि पहा पुढे काय होतं. तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट सांगतो, या
2 दिवसापूर्वी ते
गटात जाणार होते.
या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो की आता काळ बदलणार आहे, काळ बदलणार आहे आणि हळूहळू त्या ठिकाणी परत लोकांना ह्यांची चीड निर्माण झालेली आहे. भांडणं त्यांना रोज टीव्हीमध्ये ते भांडणं त्यांना यांचेच दिसतात, चीड निर्माण झाली. ते आता कोणत्याही परिस्थितीत यांना मतदान करणार नाही. जे साधासुद्धा कार्यकर्ता असेल, जो फाटका कार्यकर्ता असेल, त्याच्याकडे चार पैसे पण नसतील, अशा माणसांना निवडून देतील जनता. हे तुम्हाला स्पष्ट सांगतो.
महाविकास आघाडीतर्फे तुम्ही कुठला मुद्दा घेऊन वैजापूर शहरातील नागरिकांकडे समोर जाणार?
भ्रष्टाचार, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी जर पाहिला असेल तर तुम्ही प्रचंड भ्रष्टाचार झालेला इथे, प्रचंड भ्रष्टाचार झाला. आणि हे दोन्ही सरकारचे लोक भ्रष्टाचार किती प्रचंड झाला, कुठून आणले खोके पैसे, कुठून आणले, कुठून आणले खोके. मी नेहमी म्हणायचो, अरे शेतकरी इतका अडचणीत आहे, शेतकऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी मदत करत नाही, कारण तुम्ही तुम्हाला 50 खोके मिळाले, त्या एक खोक्यामधल्या 100 पेट्या तुम्ही शेतकऱ्यांना 100 शेतकऱ्यांना दिल्या 100 पेट्या, तर ते कुठेतरी आज हे मिळतील. त्यांनी मतदान त्यांनी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. आज उद्धव साहेबांच्या काळात शेतकऱ्यांचं पूर्णपणे त्या ठिकाणी कर्ज माफ झालं होतं. 2-2 लाख रुपये त्यांना त्या ठिकाणी म्हणजे 10,000 कोटी हे गेले आणि 2-2 लाखापर्यंत कर्जही माफ झाला होता. या सगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तुम्ही जर उद्धव साहेबांनी ज्या ज्या काही योजना इथे आणल्या होत्या, दिल्या इथं खूप योजना, असं नाही की नाही दिल्या, योजना दिल्या त्या मुख्यमंत्रीच्या काळात. दुर्दैवाने करोना झाला आणि करोनाचं निमित्त ह्या दोघांनाही, देवेंद्र फडणवीसजी आणि त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी दोघांनी प्लॅन केला. जसं एखादा राजा त्या ठिकाणी आजारी पडला ना, तर तो प्रधान म्हणतो आता राजाचं काही खरं नाही, आपण गादीवर बसा, अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी गेम खेळला. आणि तो गेम खेळून त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बंडखोरी केली. 40 लोक आमचे फोडले. शिवसेना फोडून यांना काय मिळालं? बाळासाहेब ठाकरेंनी काय यांना कमी नाही केलं का? खूप मोठं केलं बाळासाहेब ठाकरेंनी. उद्धव साहेबांनी सुद्धा, उद्धव साहेबांच्या काळात 2 वेळेस निवडणुका झाल्या. या बोरणारे पण दिलं, त्याच्या आधी पण दिलं, त्याच्यानंतर या शिंदेना दिलं. मग त्यांना कळलं नाही की बाबा त्यावेळेस आपल्याला कोणी मदत केली, कोणी तिकीट दिलं, कोणी मंत्री केलं, उद्धव साहेबांनी केलं. पण उद्धव साहेबांनी मंत्रिपद हे सगळं दिलं असताना सुद्धा त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन त्यांनी त्या ठिकाणी गेम खेळला. हा गेम यशस्वी होणार नाही. ज्यांनी मोठं केलं त्यांना त्या ठिकाणी धोका देऊ नये असं आपलं शास्त्र सांगतं. त्या शास्त्राप्रमाणे यांना कधीही धोका, परमेश्वर यांना धोका.